नमस्कार मित्रांनो, मराठीतील एका लोकप्रिय अभिनेत्रीने दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर नवीन घर खरेदी करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी सांगितली आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे अनुजा साठे. अभिनेत्री अनुजा साठेने दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर मुंबईमध्ये हक्काचं घर खरेदी केलं आहे. अनुजा साठे ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. नुकताच अभिनेत्रीने सोशल मीडियावर खास पोस्ट करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. अनुजाने मुंबईत हक्काचं घर घेतलं असून नुकताच तिने नव्या घरात गृहप्रवेश केला आहे. अनुजाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर नवीन घरात प्रवेश करतानाच्या फोटोंसह त्यांचे कागदपत्र व्यवहार हे सगळं क्षण तिने चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. हॅपी दिवाळी असं कॅप्शन देत तिने नव्या घराची झलकही चाहत्यांसोबत शेअर केली आहे. अनुजाचं हे अलिशान घर 14व्या मजल्यावर आहे. दरम्यान अभिनेत्रीने नवीन घर खरेदी करताच तिच्यावर अनेक कलाकार मंडळींनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.